नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण अंकगणिती श्रेढी हे प्रकरण सुरुवात केलेली आहे. आपण 10वी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकत आहोत. ठीक आहे, याआधीही आपण प्रकरण बघितले आहेत. जर ते तुम्हाला बघायचे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण या ठिकाणी लेक्चर नंबर 2 बघत आहोत आणि आजच्या लेक्चरमध्ये सराव संच 3.1 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे. सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन काहीही अडचणी येणार नाहीत. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सराव संच 3.1 मधला प्रश्न काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेढी आहेत? ज्या अंकगणिती श्रेढी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपण कालच्याच व्हिडिओ मध्ये बघितलं अंकगणिती श्रेढी कधी असतं, ज्यावेळेला क्रमिका जी दिलेली असती त्या क्रमागत दोन संख्यामधील फरक जर स्थिर संख्या येत असेल तरच ती काय असती क्रमिका, तर अंकगणिती श्रेढी असती, हे आपण काल बघितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर सिद्ध करायला लागेल की अंकगणिती श्रेणीमधल्या क्रमागत संख्यातील फरक हा स्थिर संख्या आहे तरच ती काय असणार आहे, अंकगणिती श्रेढी असणार आहे. ठीक आहे, आता जर पहिली संख्या बघितली तर आता काय दिलेलं आहे बघा आपल्याला T1, T1 म्हणजेच पहिलं पद असतं, बरोबर आहे. ते किती दिलेलं आहे 2. T2 म्हणजे दुसरं पद किती दिलेलं आहे 4, T3 बरोबर 6 आणि T4 म्हणजेच किती दिलेलं आहे आपल्याला 8 दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला फरक काढताना आपण काय करतो तर पुढच्या जी क्रमागत संख्या आहे त्यातून पाठीमागची क्रमागत संख्या वजा करतो. म्हणजे तिथं काय करणार आहे T2 वजा T1 केले तर इथे बघा 4 वजा 2 आले म्हणजेच किती आले 2 आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं अजून एकदा करून बघा, T3 वजा T2 केले तर या ठिकाणी किती येणार आहे बघा 6 वजा 4 केले तर आलेला फरक किती आहे या ठिकाणी 2 आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं T4 आणि T3 केला, T4 किती आहे बघा इथं 8 आहे आणि T3 किती आहे तर 6 आहे. 8तनं 6 गेले म्हणजेच परत एकदा किती राहिले 2 राहिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच म्हणून क्रमागत संख्येतील फरक स्थिर संख्या आहे, म्हणून दिलेली श्रेणी अंकगणिती आहे. ठीक आहे, म्हणून काढायला काय सांगितलेलं आपल्याला? डी, म्हणजे हा जो फरक आहे त्यालाच आपण काय म्हणतो? डी असं म्हणतो. आणि तो किती दिलेला आहे आपल्याला? 2 इतका दिलेला आहे. म्हणजेच पहिली जी दिलेली क्रमिका आहे ती काय आहे? आपली अंकगणिती श्रेणी आहे. ठीक आहे, आता दुसरं बघितलं तर या ठिकाणी बघा T1 किती दिलेलं आहे? 2 दिलेलं आहे. T2 किती दिलेलं आहे? 5/2 दिलेलं आहे. T3 बरोबर 3 दिलेला आहे आणि T4 किती दिलेला आहे? तर 7/2 दिलेलं आहे. ठीक आहे, फरक काढताना काय करतो आपण? पुढच्या जी हे आहे क्रमिका आहे त्यातून मागची क्रमिका वजा करतो, म्हणजे T2 वजा T1 केले तर इथं बघा 5/2 वजा 2 केले. आता इथं बघा अपूर्णांकांची काय आली? वजाबाकी आली. आणि हे आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शिकलेलो आहे, म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगत असते गणिताचा बेस ही जी आपली प्लेलिस्ट आहे ती एकदा नजरे करून काढा, जेणेकरून त्यात आपण बेसिक म्हणजे गणिताचा पाया पक्का करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचा काय होईल? फायदाच होईल. ठीक आहे, या ठिकाणी 1 असणार आहे, त्यामुळे तिरका गुणाकार केला तर हे 5 एके 5 बेदोनी 4 छेद 2 म्हणजेच किती राहिले तर 1/2 आले. ठीक आहे, T3 म्हणजे T3 वजा T2 केले या ठिकाणी तर आपल्याला मिळणार काय आहे बघा, तर इथं आहे आपले 3 वजा 5/2. परत एकदा आपण काय केले इथं छेदात 1 होते म्हणजे तिरकस गुणाकार केला. 3 दोन्ही किती झाले तर 6 झाले आणि 5 एके 5 छेद 2 म्हणजेच परत एकदा आपलं आले 1/2. म्हणजे जो फरक आहे क्रमिकेमधला तो काय आहे? स्थिर संख्या आहे. म्हणून क्रमिकेतील फरक स्थिर संख्या आहे, म्हणून क्रमिका काय आहे? अंक गणिती श्रेणी आहे. म्हणजेच डी म्हणजेच काय असतो आपला फरक असतो आणि तो किती आहे बघा 1/2 आहे, त्यामुळे डी बरोबर किती आलेलं आहे इथं 1/2 आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचं गणित आहे त्यामध्ये बघा वजा 10 वजा 6 वजा 2 आणि 2 अशी आपल्याला क्रमिका दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणून T1 बरोबर वजा 10, T2 बरोबर वजा 6, T3 बरोबर वजा 2, T4 बरोबर किती आहे तर 2 आहे, बरोबर आहे. म्हणून काय करणार आहे आपण, फरक काढला तर T2 वजा T1 केलं तर किती असणार आहे बघा, वजा 6 वजा कंसात वजा 10 म्हणजेच काय झाले हे वजा 6 वजा वजा अधिक 10 अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे परत एकदा इथे काय आले 4 आलेले आहेत. 10 6 गेले 4 राहिले, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे म्हणून उत्तरालाही धनचिन्ह आलेले आहे. परत एकदा चिन्हांचे नियम आले, त्याचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. इथं बघा T3 वजा T2 केली. ठीक आहे, आता इंग्लिशमध्ये आकडे येतात त्यामुळे थोडंसं समजून घ्या. इथं T3 किती दिलेले आहे बघा, इथं वजा 2 आहे, बरोबर आहे. T2 2 किती आहे वजा 6 आहे, पण ऑलरेडी एक वजा 6 आहे म्हणजे हे वजा 2 वजा वजा अधिक झाले गुणाकारामध्ये आणि हा झाला 7 2 गेले 4 राहिले, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय असणार आहे धनचिन्ह येणार आहे. म्हणून क्रमिकेतील फरक स्थिर संख्या आहे म्हणून ती क्रमिका काय आहे अंकगणिती श्रेणी आहे. म्हणून डी बरोबर किती आहे आपलं तर या ठिकाणी 4 दिलेलं आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नांकडे, म्हणजे पहिल्यातलेच अजून प्रश्न सोडवायचे आहेत ते सोडवणार आहे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पहिला लाईक करा. ठीक आहे, पहिल्यातला चौथा प्रश्न या ठिकाणी बघतोय आपण. बघा इथं 0.3, 0.33, 0.333 आणि पुढे अजूनही क्रमिका दिलेली आहे. म्हणून T1 म्हणजे पहिली टर्म काय दिलेली आहे बघा इथं 0.3 दिलेले. नंतर T2 घेतलं तर इथं बघा 0.33 म्हणजे 33 असं वाचतो आपण, आणि T3 काय दिलेलं आहे आपल्याला तर 0.333 या ठिकाणी दिलेलं आहे. फरक काढताना आपण काय करतो T2 वजा T1 करणार आहे, म्हणजे यातून हे वजा करणार आहे, म्हणजे बघा 0.33 वजा 0.3 केले. आता या ठिकाणी बघा ज्या वेळेला अशा संख्या येतात त्यावेळेला कशी वजाबाकी करायची हेही आपण आधी शिकलेलो आहे, तरी एकदा बघा इथं 0.33 आहे आणि इथं 0.3 आहे, तर आपण एक 0 या ठिकाणी लिहू शकतो. आता यातनं तीनातनं 0 गेले 3 राहिले, तीनातनं 3 गेले 0 राहिले, इथं पॉईंटच्या खाली पॉईंट देतो वजाबाकीला आणि इथं आले 0, म्हणजे त्याची जी वजाबाकी आहे ती किती आलेली आपली 0.03 इतकी आलेली आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा T3 वजा T2 घेतले म्हणजे यातून हे वजा केले तर इथं काय येणार आहे 0.333 वजा 0.33 बरोबर. आता इथं बघा 1 2 3 आहे, तिथे 1 2च आहे म्हणजे इथे एक 0 लावला आपण तर तीनातनं 0 गेले 3 राहिले, तीनातनं 3 गेले 0 राहिले, तीनातनं 3 गेले 0 राहिले आणि इथं आला पॉईंट म्हणजे हे आले, बरोबर आहे. आता फरकाचं बघितलं तर इथं बघा 0.03 आलेला आहे आणि इथं 003 आलेला आहे, म्हणजे फरक आहे का, सेम आहे का, नाही. म्हणून क्रमिकेतील फरक स्थिर नाही म्हणून क्रमिका अंकगणिती श्रेढी नाही. ठीक आहे. आणि फरक कधी लिहायचा होता आपल्याला, ज्यावेळेला अंकगणिती श्रेढी असेल तरच आपल्याला खाली फरक लिहायचा होता. आता पाचवा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. तो प्रश्न बघा तिसऱ्या प्रश्नासारखा सेम आहे. जर तुम्हाला नाही सुटला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आपण ज्यावेळेला आपण लाईव्ह वगैरे घेऊ त्यावेळेला तुम्ही तो प्रश्न मला सांगू शकता, आपण त्यावेळेला सोडू. आता पुढचा म्हणजे सहावा प्रश्न आहे या ठिकाणी. इथं बघा T1 किती दिलेला आहे आपल्याला, वजा 1/5 दिलेला आहे. T2 किती दिलेला आहे, वजा 1/5 दिलेला आहे आणि T3 सुद्धा वजा 1/5 या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे. आता फरक काढताना काय करतो, या संख्येतून ही संख्या म्हणजे दुसऱ्या टर्म मधून पहिली टर्म काय करणार, वजा केली. तर इथं काय आले बघा, वजा 1/5 वजा कंसात वजा 1/5. मी आधीही सांगितलं ज्यावेळेला या ठिकाणी वजा आणि या ठिकाणी वजा असेल तर तिथलं चिन्ह काय होतं तर धन होतं. म्हणजेच वजा 1/5 जे पहिला होतं ते तसंच राहिलं आणि इथं काय आले अधिक 1/5. आता संख्या समान असतील आणि बेरीज वजाबाकीचं चिन्ह असेल तर उत्तर काय असतं, म्हणजे 2 वजा 2 काय असतं 0. तसंच वजा 1/5 अधिक 1/5 म्हणजे इथं काय येणार आहे आपला फरक 0 आलेला आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथं बघा T3 वजा T2 केले तर इथं सुद्धा येणार आहे आपलं वजा 1/5 वजा कंसात वजा 1/5 बरोबर वजा 1/5 अधिक 1/5 बरोबर काय असणार आहे, 0 असणार आहे. म्हणजे फरक काय आलेला आहे या ठिकाणी, स्थिर संख्या आलेला आहे. म्हणून क्रमिकेतील फरक स्थिर आहे, कारण लिहिणं गरजेचं आहे. म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेढी आहे. म्हणून डी बरोबर किती असणार आहे, 0 असणार आहे, कारण इथे किती फरक किती आलेला आहे, 0 आलेला आहे. आता जाऊया सातव्या प्रश्नाकडे. पहिल्यातलं सातवं गणित बघतोय. या ठिकाणी बघा T1 किती दिलेलं आहे आपल्याला, T1 किती दिलेलं आहे 3, T2 किती दिलेलं आहे 3 अधिक करणी 2 दिलेलं आहे. ठीक आहे. T3 किती दिलेलं आहे बघा, 3 अधिक 2 करणी 2 दिलेलं आहे आणि T4 किती दिलेलं आहे, 3 अधिक 3 करणी 2 असं दिलेलं आहे. आधी आपण काय करतो, फरक काढतो, म्हणजे T2 वजा T1 म्हणजे यातून पहिल्या म्हणजे पुढच्या पदामधून मागचं पद काय करतो, वजा करतो. म्हणजेच या ठिकाणी बघा 3 अधिक करणी 2 वजा 3, कारण हे पद आहे, इथं अधिक वजा होतं निघून गेलं, म्हणजे राहिले काय फक्त करणी 2. ठीक आहे, आता यातून हे पद वजा करायचंय, म्हणजे T3 वजा T2 केलं तर 3 अधिक 2 करणी 2 वजा कंसात, आता 2 संख्या त्यामुळे काय करणार आहे आपण कंसात घेणार आहे. तर इथं काय येणार आहे बघा 3 अधिक करणी 2 आले. आता या ठिकाणी बघा हे 3 तसेच राहतील, 2 करणी 2 तसेच राहतील, हे वजानी आतमध्ये गुणलं तर इथं वजा 3 झाले, हे वजा अधिक वजा करणी 2 झाले. ठीक आहे, आता इथं बघा अधिक वजा 3 होतं ते निघून गेलं, इथं 2 होते, इथं किती आहेत, त्याचा जो सहगुणक आहे तो किती आहे, 1 आहे. ज्या वेळेला करणीचं येतं त्यावेळेला आपण काय करतो, ते करणी चिन्हातली संख्या तशीच लिहितो आणि पुढच्या ज्या संख्या आहेत त्या काय करतो, वजा करतो. कधी, ज्या वेळेला दोघांची कोटी समान असेल त्यावेळेला. त्यामुळे दोनातनं 1 गेलं, एकच राहिलं, म्हणजेच काय राहिले आपले करणी 2 राहिले. इथं सुद्धा करणी 2 आहे, इथं सुद्धा करणी 2 आहे. अजून पुढचं करून बघितलं तर या ठिकाणी बघा T4 वजा T3 केले तर इथं बघा 3 अधिक 3 करणी 2 वजा कंसात 3 अधिक 2 करणी 2, म्हणजे परत काय झाले 3 अधिक 3 करणी 2 हे वजा 3 वजा अधिक वजा 2 करणी 2, म्हणजेच ह्याला हे काय झाले गेले, राहिले काय 3तनं 2 गेले 1 राहिले, म्हणजेच फक्त करणी 2 राहिले. म्हणून फरक काय आहे, स्थिर आहे, म्हणून काय असणार आहे, ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. ठीक आहे, म्हणून डी बरोबर किती आहे, करणी 2 आहे. कळलं? आणि आता आठवा जो प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कला घ्यायचा आहे. ओके, आता जाऊया पुढच्या म्हणजे दुसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही तुम्ही चॅनलला म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी काढा किंवा लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला जर पहिलं पद आणि जर फरक दिला असेल तरीही आपल्याला अंकगणिती श्रेणी लिहिता येते. आता ती कशी लिहायची हे आपण या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी बघा ए म्हणजेच काय असतं आपलं, ए म्हणजेच पहिलं पद असतं आणि ते किती दिलेलं आहे, 10 दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं डी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, 5 दिलेलं आहे, बरोबर आहे. आता ज्यावेळेला दुसरं पद करतो त्यावेळेला काय करायला लागेल आपल्याला, जेणेकरून आपल्याला दुसरं पद मिळवताना पहिल्या पदात जर फरक मिळवला तर आपल्याला काय मिळतं, तर पुढचं पद मिळतं, बरोबर आहे. म्हणजे फरक काढताना आपण काय करतो, तर पुढच्या पदातून मागचं पद वजा करतो. म्हणजेच काय करतो, तर T2 वजा T1 केलं तर आपल्याला काय मिळतं, डी मिळतं, बरोबर आहे.
पण आपल्याला जर हे दिलंच नसेल तर आपण काय करणार आहे, हे T2 तर तसेच राहिले, हे D तर तसेच आहे आणि हे T1 इकडे गेल्यामुळे काय झाले, अधिक झाले. म्हणजेच आपण काय करणार आहे, पहिल्या पदामध्ये जर फरक मिळवला तर आपल्याला काय मिळणार आहे, पुढचं पद मिळत जाणार आहे. ठीक आहे, आणि त्याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला T2 काढायचं असेल तर आपण काय करणार, तर T1 अधिक D केले म्हणजेच काय केले बघा, 10 अधिक 5 म्हणजेच किती आले, 15 आले, बरोबर आहे. आता T3 काढायचं झालं तर T3च्या आधीचं पद कुठलं आहे आपलं, तर T2 आहे. त्यात काय करणार आपण, फरक मिळवणार, बरोबर आहे. ते किती आहे, 15 आहे, फरक किती आहे, 5 आहे, म्हणजेच 15 आणि 5 किती होतात तर 20 येतात, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं चौथं पद काढलं तर या ठिकाणी बघा T3 अधिक D करणार आहे म्हणजेच किती आले, 20 अधिक 5 म्हणजेच काय आले, 25 आलेले आहेत, बरोबर आहे. आणि प्रश्न काय होता आपल्याला, तर अंकगणिती श्रेणी लिहा, म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर काय असणार आहे बघा, पहिलं पद म्हणजे T1 किती आहे, 10, दुसरं पद 15, तिसरं पद 20 आणि चौथं पद किती असणार आहे, 25, आणि अशीच पुढची पदं सुद्धा असणार आहेत. हा होता आपला दुसऱ्यातला पहिला प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा आपल्याला काय दिलेलं आहे, तर T1 किती दिलेला आहे, वजा 3 दिलेला आहे, बरोबर आहे. D किती दिलेला आहे, 0 दिलेला आहे. ज्या वेळेला 0 दिलं जातं, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला फरक 0 असतो त्यावेळेला कोणतेही पद बदलत नाही, म्हणजे प्रत्येक पद हे काय असणार आहे, समानच असणार आहे. ते कसं हे या ठिकाणी बघूया. आता T2 काढलं तर या ठिकाणी बघा T1 अधिक D करणार आहे. T1 किती आहे, वजा 3, D किती आहे, 0, म्हणजेच किती आले, वजा 3. T3 काढले तर इथं सुद्धा T2 अधिक D म्हणजेच वजा 3 अधिक 0 म्हणजेच परत एकदा वजा 3, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, ठीक आहे. T4 काढलं तर या ठिकाणी येताना काय येणार आहे आपलं, तर T3 अधिक D म्हणजेच T3 किती आहे, वजा 3 आहे, D किती आहे, 0 म्हणजेच वजा 3. म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर काय असणार आहे बघा, पहिलं पद वजा 3, दुसरं पद वजा 3, तिसरं पद वजा 3, चौथं पद वजा 3 आणि असंच पुढचे सुद्धा असणार आहेत. मग डॉट डॉटचा अर्थ अजून पुढे ही पदं येतात, ठीक आहे. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा T1 किती दिलेलं आहे आपल्याला, तर वजा 7 दिलेला आहे, D किती दिलेला आहे, तर 1/2. परत एकदा इथं काय आलं आपला अपूर्णांक आला. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी कशी करायची, गुणाकार भागाकार कसा करायचा, चिन्हांचे नियम कसे वापरायचे, हे सगळे व्हिडिओ आपण गणिताचा पाया म्हणजे गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती एकदा नक्की बघून घ्या, जेणेकरून अजूनही गणिताचा पाया जर तुमचा पक्का नसेल तर तो पक्का होऊ शकतो म्हणून, ठीक आहे.
आता इथं बघा T2 काढायचं झालं तर आपण काय करतो, T1 अधिक D करतो, म्हणजेच काय झाले वजा 7 अधिक 1/2. आता इथं काय असतं छेदात काय नसतं त्यावेळेला 1 असतं, बरोबर आहे. तिरकस गुणाकार केला तर 7 दोन्ही किती झाले 14 झाले. गुणाकारात एकाच असेल चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. अधिक एकी एकी 1 आले, छेदात बे के बे आले, म्हणजेच वजा 13/2 आले या ठिकाणी. ठीक आहे, पुढं T3 काढले या ठिकाणी बघा T2 अधिक D असं लिहू शकतो. आणि किंवा जर तुम्हाला इथं बघा जर इथं 1/2 असेल तर त्याच्याऐवजी 1/2 ची किंमत किती येते तर 0.5 येते, बरोबर आहे. ती सुद्धा किंमत वापरू या ठिकाणी शकता तुम्ही. म्हणजे इथं जर 0.5 वापरले तर इथं 0.5 येणार आहे, म्हणजे वजा 7 अधिक 0.5 म्हणजे वजा अधिक वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, त्या पद्धतीनेही तुम्ही ते गणित करू शकता. इथं बघा T2 किती आहे वजा 13/2 अधिक किती असणार आहे 1/2, बरोबर आहे. वजा 13 अधिक 1, आता छेद तर समान आहे आपला, म्हणजेच या ठिकाणी 13तनं 1 गेले किती आले आपले वजा 12/2 आले. जर तुम्ही या संख्येला भाग घालवला तरीही सुद्धा चालेल. म्हणजेच बघा बेसख 12 आणि इथं घेताना किती आले आपले बेपंचे 10 म्हणजे वजा 6.5 आले आणि इथं बे के बे बेसख 12 म्हणजे इथं आले वजा 6 आलेलं आहे. आता पुढचं पद काढताना आपण काय करू T4 T3 अधिक D, T3 आपण 12चे 2च घेऊया म्हणजे सोडवायला बरं होतं, बरोबर आहे. म्हणजेच इथं किती घेतले अधिक 1/2, म्हणजेच इथं बघा वजा 12 अधिक 1 म्हणजे वजा 11/2 आणि 11/2 ला भाग घालवलं तर किती येणार आहे आपलं बे पंचे 10, 1 राहिले पॉईंट दिला बे पंचे 10 म्हणजे वजा 5.5 आलेलं आहे. म्हणून अंकगणिती श्रेणी काय असणार आहे बघा आपली, तर पहिलं जर पद घेतलं तर वजा 7 घेतलं, दुसरं काय असणार आहे आपलं बघा वजा 6.5 असणार आहे, तिसरं वजा 6 आणि चौथं काय असणार आहे वजा 5.5 आणि डॉट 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 असंही लिहू शकता. किंवा वजा 7 नंतर काय असणार आहे 13/2 वजा 13/2 वजा 12/2 वजा 11/2 असं लिहिलं तरीही उत्तर बरोबरच आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न या ठिकाणी बघतोय, त्यातला ए किती आहे म्हणजेच T1 दिलेला आहे आपल्याला वजा 1.25 आणि D दिलेला आहे आपल्याला 3, म्हणजेच ए म्हणजेच काय असतं आपलं T, T1 म्हणजे पहिलं पद असतं, बरोबर आहे. T2 काढताना आपल्याला काय करायला लागेल, T1 अधिक काय असणार आहे D म्हणजे डिफरन्स, बरोबर आहे, म्हणजे फरक, म्हणजेच काय झालं बघा इथं वजा 1.25 अधिक 3. आता इथे बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं म्हणून इथं 3 आहे तर 3.00 घ्यायचे आणि इथं किती होते 1.25 होते, बरोबर आहे. तीनातले हातचे तिकडे दिले, इथं 2 झाले, इथं 10 झाले, 10तले परत दिले, इथं झाले 10, 10तनं 5 गेले 5 राहिले, 9तनं 2 गेले किती राहिले बघा 7 राहिले आणि 2तनं 1 गेला 1 राहिले, म्हणजे 1 पॉईंट किती आलेले 75 आलेलं आहे. आणि मोठ्या संख्येला धनचिन्ह असल्यामुळे उत्तराला काय असणार आहे धनचिन्ह असणार आहे.
त्याच पद्धतीनं T3 काढला तर T2 अधिक D केला म्हणजेच 1.75 अधिक 3 केला तर या ठिकाणी बघा 3 आणि 1 किती झाले 4.75 आले म्हणजे 7.5 आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं T4 काढला, T3 अधिक D केले तर 4.75 अधिक D, D म्हणजेच किती आहे परत आपलं 3 आहे, 4 आणि 3 7 झाले आणि इथं आले 75, बरोबर आहे. हे झालं आपला अंकगणिती श्रेणी. काय आली बघा तर अंकगणिती श्रेणी, बरोबर. पहिलं पद काय असणार आहे आपलं वजा 1.25 आले, बरोबर आहे. दुसरं काय असणार आहे 1.75, तिसरं काय असणार आहे 4.75 आणि चौथं असणार आहे 7.75 आणि डॉट डॉट डॉट. हे झालं आपली अंकगणिती श्रेणी. आता पाचवा आणि सहावा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. त्यातलं फक्त सहाव्यातलं एक मी सोडवून देते. इथं बघा T1 किती दिले वजा 19 आणि D किती दिलेले वजा 4 दिलेले आहे, बरोबर आहे. T2 काढताना आपल्याला काय करायला लागेल तर T1 अधिक D करायला लागेल. आता T1 किती आहे आपलं तर वजा 19 आहे आणि D किती आहे वजा 4 आहे. वजा वजा अधिक काय होतं तर अधिक होतं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजाचं चिन्ह तिथं राहतं. म्हणजेच 19 मधून 19 आणि 4 किती होतात बघा तर 23 होतात, म्हणजे वजा 23 आले. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला पुढची पदं सुद्धा काढायची आहेत आणि ती पदं काय असणार आहेत ते तुम्ही काय करायचे होमवर्कला सोडवायची आहेत. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे म्हणजेच तिसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न बघतोय आपण. काय सांगितलेलं आहे बघा, खालील प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद आणि सामान्य फरक या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच आपल्याला A आणि D या ठिकाणी काढायचे आहेत. ठीक आहे, आता पहिलं जर गणित बघितलं तर इथं बघा आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, T1 म्हणजेच काय असतं आपलं A किती दिलेलं आहे 5, T2 दिलेला आहे 1, T3 किती दिलेला आहे वजा 3 दिलेला आहे आणि T4 बरोबर वजा 7 दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा आपल्याला D काढायचं आहे आणि D काढताना आपण काय करतो तर पुढची जी संख्या आहे त्यातून मागची संख्या वजा करतो. म्हणजे काय करणार आहे T2 वजा T1 करणार आहे, म्हणजे इथं काय होते 1 वजा 5 म्हणजे किती आले वजा 4. त्याच पद्धतीने अजून एक वेळा काढून घेऊया, म्हणजेच यातून हे केलं वजा तर T3 वजा T2 केले तर वजा 3 वजा 1 म्हणजेच परत एकदा वजा 4, कारण वजा वजा अधिक चिन्ह काय येतं आपलं वजा येतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीने अजून एकदा काढलं D, D म्हणजेच परत एकदा T4 वजा काय असणार आहे आपले T3 असणार आहे, वजा 7 वजा कंसात वजा 3 म्हणजेच वजा 7 अधिक 3 झाले, कारण वजा वजा गुणाकार अधिक होतो. 7तनं 3 गेले 4 राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे काय आले वजा 4 आले, बरोबर आहे. म्हणून पहिले पद म्हणजेच ए बरोबर किती असणार आहे इथं 5, बरोबर आहे. आणि फरक किती असणार आहे म्हणजेच डी किती असणार आहे यातला, तर वजा 4 वजा 4 वजा 4 आहे, म्हणून इथं आले वजा 4. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा T1 दिलेला आहे म्हणजेच ए दिलेला आहे, किती दिलेला आहे आपल्याला 0.6 दिलेला आहे. T2 किती दिलेला आहे आपल्याला T2 0.9, T3 किती दिलेला आहे 1.2 आणि T4 किती दिलेला आहे 1.5 दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणून डी बरोबर काय असणार आहे T2 वजा T1, T2 किती आहे 0.9 वजा 0.6, म्हणजेच काय झाले बघा 9तनं 6 गेले 3 राहिले आणि इथं पॉईंट इथं 0 म्हणजे 0.3 आलं. मोठ्या संख्येला धनचिन्ह, त्यामुळे उत्तराला धनचिन्ह येणार आहे. त्याच पद्धतीने अजून एक फरक काढला तर T3 वजा T2 घेतले, T3 किती आहे 1.2 वजा T3 किती आहे, T2 किती आहे 0.9 आहे, म्हणजेच 12तनं 9 गेले तर किती राहतात आपले, परत एकदा 3 राहतात, बरोबर आहे. आणि एक डिजिट नंतर 0 म्हणजे 0.3 आले, म्हणजे इथं हातच्या इकडे घेतला 12 झाले, 12तनं 9 गेले 3 आले आणि एकातनं 1 गेले 0 आले, म्हणजे 0.3 आले. म्हणून पहिले पद बरोबर किती आहे 0.6 आणि फरक किती आहे तर 0.3 हा फरक आहे. ठीक आहे, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग जाऊया पुढच्या प्रश्न. आता तिसऱ्यातला तिसरा प्रश्न जो आहे तो तुम्ही सोडवायचा आहे होमवर्कसाठी, जर नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता बघूया तिसऱ्यातला चौथा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. या ठिकाणी 1 म्हणजेच T1 दिलेला आहे 1/4, T2 किती दिलेला आहे बघा आपल्याला 3/4 दिलेला आहे, T3 किती दिलेला आहे परत 5/4 दिलेला आहे, T4 किती दिलेला आहे तर 7/4 या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपल्याला D काढायचा आहे, म्हणजे D काय असतो तर T2 वजा T1, T2 किती आहे बघा 3/4 वजा T1 किती आहे 1/4, म्हणजेच किती आले आपले 2/4 आले, बरोबर आहे. आता इथं भाग जातो, भाग घालवला तर इथं बघा बे के बे, बे दोन्ही 4 म्हणजे 1/2 आडवा भागाकार आलेला आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने D बरोबर T3 वजा T2 घेतले तर T3 किती आहे बघा 5/4 वजा 3/4 आहे, म्हणजेच 5तनं 3 गेले 2/4 आले, बे के बे, बे दोन्ही 4 म्हणजेच 1/2 आले. म्हणून काय आले पहिले पद काय आले आपले बरोबर 1/4 आणि फरक किती आहे तर 1/2 आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर जर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं दहावीचे बाकीचेही जे प्रकरण शिकवलेले आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणखी एक, जर तुम्हाला माझ्याशी संवाद साधायचा असेल किंवा मला गणिताशी रिलेटेड काही प्रश्न विचारायचे असतील किंवा अभ्यासाचे काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्याची लिंक दिलेली आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही त्या ग्रुपवरती विचारू शकता. धन्यवाद.